नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना हिवाळा सुरू होण्यापूर्वी कोंबड्याच्या शेडमधील लाईटची संख्या ही शंभर टक्के वाढवावीच लागणार आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता हिवाळा सुरू होणार आहे आणि आता आपल्या सर्वांना हिवाळा सुरू होण्यापूर्वीच कोंबड्याच्या शेडमधील लाईटची संख्या ही शंभर टक्के वाढवावी लागणार आहे. पण हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या सर्वांना कोंबड्याच्या शेडमधील लाईटची संख्या वाढवणं का गरजेचं आहे? जर आपण सर्वांनी असं केलं तर ऐन हिवाळ्यात आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. मला वाटतं व्हिडिओ पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवर्जून आवडणार, त्यामुळे व्हिडिओला या ठिकाणी लाईक करून टाका. जो कुक्कुटपालक बांधव आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ शेअरसुद्धा करून टाका. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्याने पाहावयास मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या सर्वांना कोंबड्याच्या शेडमधील लाईटची संख्या वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. मग हिवाळा सुरू होण्यापूर्वी कोंबड्याच्या शेडमधील लाईटची संख्या का वाढवावी? जर आपण सर्वांनी असं केलं तर ऐन हिवाळ्यात आपल्याला कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, आणि शंभर कोंबड्यांचा शेड असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला किती लाईट बसवावी लागतील हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या हिवाळ्यात या व्हिडिओमुळे आपला होणार खूप खूप फायदा. पण कसा, चला समजून घेऊया.
मित्रांनो, हिवाळ्यापूर्वी आपल्याला कोंबड्याच्या शेडमधील लाईटची संख्या का वाढवायची आहे हे जाणून घेण्यापूर्वी, हे समजून घेण्यापूर्वी या ठिकाणी आपल्या कोंबडीचा एक गुणधर्म समजून घेणं गरजेचं आहे. जर आपण सर्वांनी बारकाईनं अध्ययन केलं तर आपली जी कोंबडी असते ती शीत रक्तपेशी असणारं पक्षी असते. याच्यामुळे हिवाळ्यामध्ये तापमान खूप जास्त प्रमाणात घटलं म्हणजे तापमान दहा डिग्री सेल्सिअसच्या जर खाली आलं तर अशा परिस्थितीमध्ये आपली जी कोंबडी असते तिला हे असणारं घटलेलं तापमान सहन होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये कोंबडी त्या ठिकाणी निकराचा प्रतिकार करते. परंतु जर खूप जास्त प्रमाणात तिच्या शरीरातील तापमान घटलं तर अशा परिस्थितीत आपल्या कोंबडीला कोल्ड स्ट्रोक येतो आणि याच्यामुळं आपली कोंबडी हिवाळ्यात दगावू सुद्धा शकते. जर याच्यापासून आपल्याला आपल्या कोंबड्यांची मुक्तता करायची असेल, आपल्या फार्ममध्ये हिवाळ्यात कोंबड्यांचा मृत्यूदर हा शंभर टक्के रोखायचा असेल तर आपल्याला हिवाळा सुरू होण्यापूर्वीच कोंबड्याच्या शेडमध्ये हा आमूलाग्र बदल करावा लागणार आहे आणि लाईट नसेलच तर लाईट उपलब्ध करून घ्यावी लागेल आणि लाईटची संख्या कमी असेल तर ही लाईटची संख्या वाढवावी लागणार आहे. मग किती असावी लाईटची संख्या हे सगळं तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिवाळ्यात आपण कोंबड्यांना जो प्रतिकार आणि प्रतिकूल परिस्थितीचा विचार करत आहोत ते कशामुळे, तर या ठिकाणी थंड वातावरण होतंय म्हणून याच्यापासून रोखायचं असेल किंवा याच्यापासून जर बचाव करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, शेडमध्ये आमूलाग्र बदल हा घडवून आणावा लागणार आहे आणि हा आमूलाग्र बदल घडवून आणणं अत्यंत कठीण नाही. सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागणार आहे की शेड हा चहू बाजूंनी पॅक असायला पाहिजे, म्हणजे सगळीकडून ताडपत्री पॅक असायला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्याला शेडच्या आतमध्ये लाईटची संख्या ही त्या ठिकाणी पर्याप्त ठेवावी लागणार आहे. आता तुम्हाला सांगतो हे सगळं नियोजन कशा पद्धतीनं असायला पाहिजे आणि याच्यामुळे कसा कसा आपला फायदा होणार हे सुद्धा समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर शंभर कोंबड्या असतील तर त्यांच्यासाठी किती लाईट्स ही ठेवावी लागतील. जर शंभर कोंबड्या असतील तर तुम्हाला सांगतो प्रति वीस कोंबड्या शंभर व्होल्टेजचा एक लाईट लावायचा आहे. म्हणजे समजा आपल्याकडे शंभर कोंबड्या असतील तर आपल्याला शंभर शंभरचे या ठिकाणी पाच लाईट्स हे वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी उष्णता व ऊब मिळवण्यासाठी कोंबड्यांची अजिबात गर्दी होणार नाही.
समजा आपण असा विचार केला की शंभरचे पाच लाईट लावोस तर आपण पाचशेचा एकच लावून टाकला तर असं अजिबात जमणार नाही. असं केल्यानं नुकसान काय होईल की सर्व कोंबड्या एका ठिकाणी जमा होतील. ज्या लहान कोंबड्या आहेत, कमकुवत आहेत किंवा आजारी आहेत त्या कोंबड्यांवरती तंदुरुस्त कोंबड्या बसली तर विनाकारण जीवितहानी होईल आणि आपण कोंबडींची सुरक्षा करण्याऐवजी आपल्या कोंबड्या कुठंतरी असुरक्षित करू शकतो. याच्यामुळे पाचशेचा एक लाईट लावण्यापेक्षा शंभरचे पाच लाईट विविध व वेगवेगळ्या ठिकाणी लावले तर आपला खूप खूप फायदा या ठिकाणी होऊ शकतो. हे झालं कोंबड्यांबाबतीत. आता पिल्लांचं तुम्हाला समजावून सांगतो. तर बघा, प्रति चाळीस पिल्लांमागं शंभर व्होल्टेजचा एक लाईट लावून टाकायचा आहे प्रति चाळीस पिल्लं. आणि त्यांची व्यवस्था शेडमध्ये न करता थोडं वेगळ्या ठिकाणी करा. मी हे एक महिन्याच्या खालच्या पिल्लांबद्दल बोलत आहे. एक ते चार महिन्याचे पिल्लं असतील तर त्यांना त्या ठिकाणी आपण थोडंसं बाहेरच्या शेडमध्ये ठेवलं तरी चालेल, परंतु थंडी खूपच वाढली तर त्यांचंसुद्धा प्रोडक्शन करणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगतो, काही जण विचारतात की सर ही लाईट उपलब्ध होत नसतील किंवा कधी कधी लाईट जर जात असेल तर ऐन परिस्थितीमध्ये ऐन वेळी त्या ठिकाणी चार्जिंगच्या लाईटचा वापर करू शकतो का? तर यस, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही चार्जिंगच्या लाईटचा सुद्धा इथं वापर करू शकतात. परंतु एमर्जन्सी परिस्थितीत कंटिन्यू चार्जिंगच्या लाईटचा वापर केला तर काय होईल, संख्या वाढवावी लागेल, कारण चार्जिंगच्या लाईटमध्ये काय तेवढी पॉवर असू शकत नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा इथं असा आहे की बा चला लाईटची संख्या वाढवली तर काय फायदा होऊ शकतो किंवा लाईटची व्यवस्था केली तर काय फायदा होतो. जर समजा लाईटची व्यवस्था नाही केली तर नुकसान काय होऊ शकते हे जाणून घेतलं तर फायदा काय होऊ शकतो हे समजून येईल. जर लाईटची संख्या वाढवली नाही किंवा लाईट ठेवलेच नाही तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तापमान पंधरा नोव्हेंबर ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान अत्यंत थंड होते, जेव्हा वातावरणातील गारवा अत्यंत वाढतो आणि टेम्परेचर दहा डिग्री सेल्सिअसच्या खाली पोहोचते, तर त्या परिस्थितीमध्ये हे टेम्परेचर जे कोंबडीच्या शरीराला भिनलं तर त्यांच्या शरीरातलं सुद्धा टेम्परेचर डाऊन होते. कमी होत जाणारं हे तापमान आपल्या कोंबडीला सहवत नाही. कोंबडी निकराचा प्रतिकार करते, लढा देते, परंतु खूपच जास्त तापमान घटलं तर अशा परिस्थितीत कोंबडी ही गारठून एक्सपायर होते, म्हणजे कोल्ड स्ट्रोकचा अटॅक तिला येऊ शकतो. जर आपण सर्वांनी लाईट उपलब्ध केली किंवा लाईटची संख्या वाढवली तर आतमधलं तापमान वातावरण व्यवस्थित नियंत्रणात राहील, ज्यामुळे आपल्या कोंबडीचा जो मृत्यू होऊ शकतो त्याची भीती कमी होते आणि आपल्या फार्मचा मृत्यू दर हा शून्य टक्के ठेवण्यात यश संपादन आपणास करता येऊ शकते.
त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्हाला सांगतो, खूप जास्त प्रमाणात जर तापमान घटलं तर त्या परिस्थितीमध्ये कोंबडीचं अंडे उत्पादन कमी होते अथवा बंद होते आणि कोंबडीचं वजन कमी व्हायला स्टार्ट होते. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही लाईटची संख्या वाढवली किंवा नियंत्रणात व व्यवस्थित ठेवली तर कोंबडीला रात्रभर स्वतःचं त्या ठिकाणी जे खाल्लं पिल्लेलं आहे त्यांचं योग्य प्रमाणात अंड तयार करण्यासाठी वापर करता येऊ शकतो. ती जी संपूर्ण शक्ती हे स्वतःचं वजन वाढवण्यासाठी आणि अंडे उत्पादनासाठी खर्ची लागते आणि यामुळं आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन अबाधित राहते हिवाळ्यात, आपल्या कोंबडीचं वजन वाढण्यास मदत होते आणि या सर्वांमुळे कुठेतरी आपल्या फार्ममधून मिळणारा नफा जास्तीत जास्त आपणास प्राप्त होतो. कारण हिवाळ्यामध्ये कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले या सर्वांचा दर दाम दुप्पट असतो. म्हणून ही गोष्ट काळजीपूर्वक ऐका, लक्षात ठेवा की लाईट नसेल तर उपलब्ध करा. लाईटची संख्या वर जसं उल्लेखित केले तसं ठेवा. प्रति वीस कोंबड्याला शंभर व्होल्टेजचा एक लाईट व चाळीस पिल्लांना शंभर व्होल्टेजचा एक लाईट या पद्धतीनं नियोजन करा. जर असं केलं तर आपल्या फार्मचं अंडे उत्पादन हे अबाधित राहील, वजनसुद्धा अबाधित राहील कोंबड्यांचं आणि शिवाय आपल्या कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही. मग या हिवाळ्यात आपल्याला निरोगी कुक्कुटपालन करून जास्तीत जास्त निव्वळ नफा कमवायचा असेल तर कृपया आपल्या शेडमध्ये लाईटची संख्या जरूर वाढवा. बघायला गेलं तर हा मुद्दा फार इझी दिसतो, सोपा दिसतो, परंतु हा छोटासा बदल आपल्या असणाऱ्या कोंबड्यांवरती जी अडचण आहे, प्रतिकूल परिणाम आहे तो हिवाळ्यात रोखू शकते. आणि या छोट्या छोट्या बदलाने जेव्हा हिवाळ्यामध्ये अंडे जे असतात त्यांना खूप चांगला दर असतो, तर त्या परिस्थितीत अंडेच बंद केली कोंबड्यांना तर काय फायदा आहे का नाही, तर मग ह्या छोट्या बदलांना अंडे उत्पादन जबरदस्त होते आणि जे अंडे मिळतात त्यांना रेटसुद्धा जबरदस्त प्राप्त होत असतो. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की हा बदल जबरदस्त, याला काही जास्त खर्च लागणार नाही, पण असा बदल तुम्हाला कधी कोणी सांगत नाही. मग असा बदल परिवर्तन कधी करायचं, कसं करायचं याबद्दल अचूक मार्गदर्शन हवं आहे. आजवर सांगणारं कोणी नव्हतं, मान्य आहे, पण आता सांगण्यासाठी Risingstar parbhaniची टीम आहे, मी स्वतः आहे. कारण आपल्यासारख्या होतकरू कुक्कुटपालक बांधवांना मदत करण्यासाठी आम्ही Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत ऑनलाईन ट्रेनिंग, ज्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जात आहे. आणि या ट्रेनिंगमुळे चांद्यापासून बांध्यापर्यंतचे कुक्कुटपालक बांधव आता आमच्यासोबत जॉईन होऊन आमचं मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा मिळवत आहेत. आणि जर आपल्याला सुद्धा कुक्कुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा तर आपण सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील होऊ शकता.
तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं हे सांगण्यापूर्वी तुम्हाला आमच्या ट्रेनिंगला जॉईन झाल्यानं कोणकोणते फायदे मिळतात ते समजून घ्या. आपल्या फार्मचा खाद्य खर्च ऐंशी टक्के कमी करण्यात पूर्ण सहकार्य. त्यानंतर कोंबडी, कोंबडा पिल्ले जे आहेत यांचं लसीकरण कधी व कसं करायचं की ज्यामुळे त्यांच्यावरती आजार येणार नाहीत आणि आजार आले तर तो आजार कशा पद्धतीनं ओळखायचा आणि दूर करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे मृत्यूदर कमी राहण्यास होईल मदत. त्याचबरोबर शेड मॅनेजमेंट कशी करावी की ज्यामुळे शेड तयार करायला कमी भांडवल, कमी जागा लागेल व ज्या शेडमुळे शत्रू पक्षी, शत्रू प्राणी, वादळी वारं, ऊन, पाऊस, वारा, गारपीट या सर्वांपासून आपल्या कोंबडीची, कोंबड्याची व पिल्लांची या ठिकाणी सुरक्षा होईल. पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फुडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन आणि सरते शेवटी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन हे सगळं तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगितलं जाते, शिकवलं जाते, ज्यामुळे तुमच्या मनात कसल्याही प्रकारचा किंतु परंतु शिल्लक राहत नाही. आमची ऑनलाईन ट्रेनिंग ही दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते, ज्यामध्ये सुरुवातीला मी स्वतः लेक्चर घेत असतो आणि त्याच्यानंतर पुढील आठवडाभरात वातावरण कसं राहील, याचा कोंबड्यांवरती परिणाम कसं होईल याबद्दल वेदर बुलेटिन व अशा परिस्थितीत आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे ज्यामुळे मृत्यूदर कमी राहण्यास मदत होईल आणि सरते शेवटी प्रश्न उत्तरं जे आठवड्याभरात आपल्या मनात निर्माण झालेले प्रश्न त्या सर्वांची उत्तरं दिली जातात आणि इतर दिवशी प्रश्न निर्माण होत असतील तर त्यांची उत्तरे दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर त्या ठिकाणी देतात. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला कसं सामील व्हायचं. तर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला या ठिकाणी जॉईन करण्यासाठी किंवा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. जसा आपण संपर्क साधला तसा या ठिकाणी लखन सर फोन उचलतील. त्यांनी फोन उचलला की लगेचच त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. ही माहिती आपण परिपूर्णरित्या पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero क्रमांक पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. जर खरंच कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जरूर सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
तर हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की हिवाळा सुरू होण्यापूर्वी कोंबड्याच्या शेडमध्ये लाईटची संख्या वाढवणं का गरजेचं आहे. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.